तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. प्रभूने सुंदर वेळ दिली त्याच्या पवित्र चरणी त्याच्या वचनावर मनन करण्याची, त्याबद्दल गौरव, महिमा आणि सन्मान मिळो. मला असं वाटतं 1-2 वर्षांपूर्वी पाळक साहेबांसोबत आमची भेट झाली होती आणि देवा म्हणे त्याच्या कृपेने योग्य वेळी देवबाप इथे घेऊन आला. आणि पाळक साहेब जे काही बोलत होते फार त्यांची नम्रता आहे ती की ते स्वीकारतात आणि बोलतात या सर्व गोष्टी. तर सर्व गौरव देवाला असो, कारण तोच सामर्थ्य पुरवतो, तो उभं करणार आहे आपल्याला, तो नाही का फेकलेल्या धोंड्याला पण उपयोगात आणू शकतो, कारण तो सामर्थी देव आहे. आणि तुमच्या सर्व प्रियजनांमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्व विश्वासणाऱ्या बंधू भगिनींमध्ये आणि सर्व प्रियजनांमध्ये त्यांनी सुंदर वेळ दिली, त्याबद्दल त्या जिवंत पवित्र देवाला गौरव असो. विशेष करून आपण 7 जे उद्गार आहेत आपल्या तारणाऱ्या प्रभूने त्या वधस्तंभावर काढलेले नाही का, त्यावर आज आपण मनन करणार आहोत. मला वेळेचं मर्यादा अगोदर सांगितलेली आहे. कृपया जर थोडंफार पुढे व्हायला लागलं की लगेच मागून हात तुम्ही करा नाही का, आणि आपण थांबूया त्यावेळेस. तर विशेष करून ज्यावेळेस आपण या 7 शब्दांबद्दल पाहतो तर वारंवार अनेक गोष्टी आपण पाहतो, भावनिक पण पुष्कळदा होतो. पण खऱ्या रीतीने जर तुम्ही आणि मी जर हे जे 7 उद्गार आहेत आपल्या तारणाऱ्या प्रभूने त्या क्रूस खांबे असताना काढले, जर आपण त्यावर जर बारकाईने मनन केलं तर ते इतके अद्भुत आहेत जे आपल्याला खऱ्या रीतीने देवाचं जे सार्वकालिक जो उद्देश होता नाही का, तो आपल्या समोर ते सादर करतील. आता ज्यावेळेस आपण त्या तारणाऱ्या प्रभूबद्दल विचार करतो तर त्या वधस्तंभाकडे आपण पाहतो, तर वधस्तंभाकडे जाण्या अगोदर का बरं त्या तारणाऱ्या प्रभूला वधस्तंभावर जावं लागलं, त्याचं कारण काय होतं, तिथून आपण सुरुवात करूया, जेणेकरून आपल्याला त्या तारणाऱ्याचे जे उद्गार आहेत त्याचं मोल अधिक जवळीकतेने समजेल. आता सगळ्यात अगोदर आपल्याला माहित आहे की 2025 वर्षांपूर्वी देवाचा पुत्र महान गौरवी प्रभू येशू ख्रिस्त, जो अखिल विश्वाचा निर्माण करता देव, जो देहधारी झाला आणि ज्याला क्रूरतेने छळण्यात आलं आणि त्या वधस्तंभी खिळून मारण्यात आलं, तो जो दिवस आहे त्याला उत्तम कसं म्हणता येईल आणि उत्तम का म्हटलेलं आहे? सगळ्यात अगोदर आपण तिथून सुरुवात करूया. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की ज्यावेळेस आपण त्या वधस्तंभाकडे पाहतो तर तो वधस्तंभ जो आहे खऱ्या रीतीने देवाच्या त्या सुवार्तेचा मध्यवर्ती संदेश आहे. प्रेषित पाऊल म्हणतो की मी तर वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो, नाही का? कारण त्याच्याशिवाय आपल्याला दुसरं काहीच दिसत नाही. कारण त्या वधस्तंभावर जे काही आपल्या प्रभूने केलेलं आहे त्यामुळे तुम्ही आणि मी इथं आहे, त्यामुळे आपण देवासमोर स्वीकारले गेलेलो आहोत. का बरं देवाला त्याच्या प्रिय पुत्राला वधस्तंभावर खिळावं लागलं? त्याचा उद्देश काय होता? जर आपण पवित्र शास्त्र पाहिलं तर आपल्याला तिथे शिकायला भेटल. त्याचा उद्देश काय होता? मानव जातीची सुटका व्हावं, नाही का? जे आपण आपल्या पापामध्ये, अपराधामध्ये मृत होतो. इफिसकरांस पत्र आपल्याला सांगतं आत्मिक रीतीने आपण मृत होतो, जिवंत देवापासून दुरावलेले होतो. रोमकरास पत्र अध्याय 3 वचन 23 आपल्याला सांगतं की आपण देवाच्या गौरवाला उणे पडलेले होतो. आपण कधीच त्या प्रमाणापर्यंत येऊ शकत नव्हतो आपल्या कृत्यांनी, कारण मेलेला व्यक्ती काही करू शकतो का? नाही करू शकत, नाही का? आणि म्हणूनच असा कोणीतरी पाहिजे होता जो येईल आणि आपल्यासाठी ते सर्व कार्य, देवाच्या ज्या सर्व मागण्या ज्या पहिला आदाम पूर्ण करू शकला नाही, नाही का, त्या तो कोणीतरी येईल असा आणि जो आपला प्रतिनिधी म्हणून जगेल आणि सर्व देवाच्या न्यायनीतिमान मागण्या पूर्ण करेल आणि मग आपलं जे नातं त्या एदेन बागेत तुटलेलं आहे ते पुन्हा जोडेल. आणि त्यासाठीच ख्रिस्ताचा वधस्तंभ आहे. आणि ख्रिस्ताचा वधस्तंभ हा वधस्तंभ खर तर त्याच्या स्वतःच्या कृत्यांमुळे नव्हता, तर तो आपल्यामुळे होता. आणि त्याची झलक आपल्याला पाहायला भेटतं अनेक वर्षांअगोदर देण्यात आलेली होती. जर तुम्ही त्याच्या भविष्यवाण्या पाहिल्या ख्रिस्ताच्या वधस्तंभाबद्दल तर तुम्हाला तिथे शिकायला भेटल. विशेष करून यशया 53वा अध्याय, त्याचप्रमाणे जखऱ्यामध्ये तुम्हाला शिकायला भेटेल. तिथे सांगितलं की त्यांनी मला विंधिले म्हटलेलं आहे. तुम्ही जर त्याची पूर्णता पाहिली तर योहान कृष्णवर्तमान 19वा अध्याय आणि वचन 37 मध्ये आपल्याला पाहायला भेटतं की ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील कार्यामध्ये त्याची पूर्णता झालेली आहे. निर्गमच्या 12व्या अध्यायामध्ये आपल्याला वल्हांडणाबद्दल शिकायला भेटतं. वल्हांडणाचा जो यज्ञ पशु तिथं अर्पिला गेलेला आहे तो सुद्धा ख्रिस्ताच्या वधस्तंभाची आठवण करून देणारा आहे. जर तुम्ही नियमशास्त्राबद्दल जर पाहिलं तर देवाने जे नियमशास्त्र इस्रायल लोकांना लावून दिलेलं होतं त्याच्या मागचा उद्देश हा होता की लोकांना त्यांच्या पापाची जाणीव व्हावी, देव किती नीतिमान आहे हे समजावं. कारण पौल म्हणतो की नियमशास्त्र जर नसतं तर मला पाप काय आहे हे समजलं नसतं. कारण नियमशास्त्रामध्ये सांगितलं खून करू नकोस, मला समजतं की खून करणं पाप आहे, बरोबर की नाही? तर मग तो म्हणतो की त्या नियमशास्त्रानुसार जर मी माझी तुलना केली, मला जर तोलून पाहिलं तर मी कुठेच बसणार नाही, मी कुठेच बसणार नाही. कारण तुम्हाला आणि मला वाटेल की नियमशास्त्रात सांगितलंय खून करू नको, अरे मग आम्ही कोणाला मारलं नाही, बरोबर की नाही? म्हणजे आम्ही काय करतोय? नियमशास्त्राचं पालन करतोय. ख्रिस्ताच्या काळातील जे परुषी होते ते पण असाच विचार करायचे, असाच विचार करायचे. म्हणून ख्रिस्ताने नियमशास्त्राचा खरा अर्थ सांगितला. नियमशास्त्र हे तुमच्या बाह्य कृतीबद्दल नाही, तर तुमच्या अंतःकरणाबद्दल आठवण करून देतं. तो म्हणतो की तिथं सांगितलंय ना खून करू नको, पण मी तुम्हाला अजून जाऊन सांगतो की जर कोणी आपल्या भावाचा द्वेष करतो तर ते खुनाबरोबर आहे, बरोबर की नाही? खून केल्याबरोबर आहे. व्यभिचार करू नको, जर कोणी त्या नजरेने पाहतो तर तो व्यभिचाराबद्दल. मग इथं कोणी वाचेल का? त्यातून नाही वाचणार. म्हणजे याचा अर्थ आम्ही नियमशास्त्र पालन करू शकत नाही. आणि अनुवादामध्ये सांगितलंय की जो नियमशास्त्राचं पालन करत नाही तो त्याद्वारे येणाऱ्या शापाखाली आहे, तो शापित आहे, बरोबर की नाही? आणि तिथंच एक वचन आपल्याला शिकवित, जे तुम्हाला या चार्टमध्ये पाहायला भेटल, की जो झाडावर टांगलेला आहे तो कसा आहे? तो शापित आहे म्हणे. ख्रिस्ताला तुमच्या आणि माझ्यासाठी शाप असं व्हावं लागलं त्या वधस्तंभावर, यासाठी की आपण देवाचं नीतिमत्व म्हणून त्याच्या समोर सादर होऊ. तर आता आपण पुढे जात असताना हा जो पहिला उद्गार आहे, ख्रिस्त त्या वधस्तंभावर गेलेला आहे, परंतु तो कसा तिथपर्यंत गेला त्याची थोडीशी जी ऐतिहासिक जी बाब आहे, कसा तिथपर्यंत गेला ते आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. विशेष करून जो प्रभू येशू ख्रिस्ताचं वधस्तंभावर जाण्या अगोदरचा जो वेळ किंवा त्याच्या घटना आहेत ऐतिहासिक, ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. काल मौंदी गुरुवार जो आहे तो साजरा केला, बरोबर? आणि त्यामध्ये तुम्ही त्या घटनांबद्दल मनन केलेलं आहे. तर माहिती आहे, गुरुवारची ती सायंकाळ, ज्या दिवशी शेवटलं भोजन प्रभू करतो, तिथं पाय धुतले जातात, नाही का? अनेक गोष्टी तिथं घडतात. आणि त्यानंतर आपल्याला माहित आहे, जेवणानंतर तो कुठं जातो? गेथशेमाने बागेमध्ये जातो. आणि त्या ठिकाणाहून यहुदा जो आहे त्याला धोक्याने धरतो, नाही का? आणि मग धरून देतो. आणि मग नंतर त्याची मध्यरात्रीपासून चौकशी सुरू होते. आणि मग सकाळी 9 वाजता आपल्याला पाहायला भेटतं की त्याला त्या वधस्तंभी खिळण्यात येतं आणि त्या वेळेपासून आपल्याला पाहायला भेटतं की तो जो तारणारा प्रभू आहे, जो आता विविध ठिकाणी धावायचा, जो अनेक ठिकाणी पायी प्रवास करून जायचा, जिथं अनेक लोकांचे दुःख, वेदना, त्रास, क्लेश त्याने दूर केले, सगळ्या गोष्टींच्या पुढे दया करण्यास तो धावणारा प्रभू आता त्या 3 खिळ्यावर त्या वधस्तंभावर तो टांगला गेलेला आहे. तो काहीच करू शकत नाही. आणि मग तिथं मात्र ते हात जे आहेत कुठे धावू शकणार नाही मदतीला, ते पाय सुद्धा कुठे धावणार नाहीत, नाही का? आणि काहीच आता सगळं तिथं शांत झालेलं दिसतं, पण त्याचं मुख तिथं बंद नाही, तरी त्याची सेवा चालू आहे. आणि ती सेवा काय आहे, तो आपल्याला पहिला उद्गार त्याची आठवण करून देतो. आणि तो उद्गार आहे क्षमेचा उद्गार. आणि जिथं सुरुवात होतानाच आपल्याला पाहायला भेटतं की फार भयंकर वेदनेतून तो प्रभू तिथपर्यंत आलेला आहे. सगळ्या घटना आपल्या समोर आहेत, चारी शुभवर्तमानामध्ये त्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याला फटके मारण्यात आले, त्याच्यावर थुंकण्यात आलं, त्याला बुक्क्या मारण्यात आल्या. आणि यशया आता जे आपण वाचलं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तो इतका विरूप दिसत होता की लोक त्याच्यापासून आपले तोंड फिरवत होते. तो जो छळ होता तो छळ इतका भयंकर आणि इतका वेदनादायी होता की जो कोणी सहन करू शकत नव्हतं. त्याच्या पाठीच्या चिथड्या झाल्या होत्या असं सांगितलेलं आहे. आणि त्या स्थितीवर आपल्याला पाहायला भेटतो तो क्रूस वाहून तिथं जातो आणि विशेष करून त्याच्या अगोदर त्याच्या डोक्यात काट्यांचा मुकुट घालण्यात आलेला आहे. आणि या वेदनेमध्ये सुद्धा प्रभूच्या मुखातून काय उद्गार निघत आहे? आपल्यासोबत जर अशा काही घटना घडली तर आपल्याकडून काय आपल्या मुखातून शब्द निघतील? प्रभूच्या मुखातून काय शब्द निघत आहे? प्रभू त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहे. तो म्हणतो, हे बापा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हे त्यांना समजत नाही. आता हे जे 7 उद्गार आहेत त्याकडे आपण या वेळी पाहत असताना प्रत्येक जे वचन आहे त्याचा एक एक शब्द आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. आता आपल्याला माहित आहे ही प्रभूने केलेली प्रार्थना आहे आणि ही प्रार्थना त्या तारणाऱ्याची शेवटची प्रार्थना आहे. जर आपण प्रभूच्या जीवनाबद्दल पाहिलं तर त्याचं जीवन जे होतं ते पूर्ण प्रार्थनामय होतं. त्याच्या सेवेच्या सुरुवातीला पण आपल्याला पाहायला भेटतो, तो प्रार्थना करताना दिसतो, तो नेहमी प्रार्थना करताना दिसतो. आणि आता अगदी सेवेचा शेवट आहे, यावेळी सुद्धा तो प्रभूकडे प्रार्थना करत आहे. या समयी सुद्धा तो प्रभूकडे प्रार्थना करत आहे. किती महान कित्ता प्रभूने आपल्याला लावून दिलेला आहे. जेव्हा आपले पाय थकतात, जेव्हा आपले हात थकतात, आपण काहीच करू शकत नाही, तेव्हा आपल्याकडे काय सेवा आहे? देवा आता माझं संपलं, मला आता काहीच करायचं नाही.
त्यावेळेस मी त्या स्थितीमध्ये सुद्धा देवाकडे प्रार्थना करू शकतो, एकमेकांसाठी, सेवेसाठी प्रार्थना करू शकतो, जे प्रभूने आपल्याला सुंदर असं उदाहरण लावून दिलेलं आहे. का बरं आपण प्रार्थना करतो? का आपल्याला प्रार्थना करायची आहे? तुम्हाला माहिती आहे का, प्रभूने प्रार्थना केली त्या गेथशेमाने बागेमध्ये, तो म्हणले की पित्या, हा जो प्याला आहे तो माझ्यापासून टळला जाऊ, नाही का? पण तरी पण तो काय म्हटला, माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण हो. प्रभूने प्रार्थनेचं मोल पण सांगितलंय आणि प्रार्थनेचं महत्व सुद्धा, आणि विशेष करून प्रार्थनेचा अर्थ पण सांगितलेला आहे. प्रार्थना करणं म्हणजे काय आहे? प्रार्थना करणं म्हणजे आम्ही देवाच्या अधीन होतो. देवा तुझी इच्छा पूर्ण हो, नाही का? तुझी इच्छा पूर्ण हो. ख्रिस्ताने तेच केलेलं आहे. कधी कधी आपल्या प्रार्थनेला विलंब लागतो, कधी कधी आपल्याला वाटतं की देव आमच्या प्रार्थना ऐकत नाही. पण देवाचे प्रिय लेकरांनो, देवाचे जे संकल्प आहेत आपल्याबद्दल ते हिताचे आहेत. त्या प्रार्थनेला जरी त्या वेळेमध्ये ऐकलं गेलं नाही तरी त्याच्या माग सुद्धा चांगले कल्याणार्थ योजना देवाच्या आपल्यासाठी असतात. आणि ख्रिस्ताच्या बाबतीत सुद्धा आपण तेच पाहतो की ख्रिस्ताला एक जे कार्य होतं ते सोपवलेलं होतं आणि ते पूर्ण करायचं होतं. तो म्हणतो, पित्या तुझी इच्छा पूर्ण हो. प्रार्थना करणं देवावर विसंबन आहे, देवाच्या इच्छेच्या अधीन होणं आहे, नाही का? आणि आपण काय करतो, जसा एक मुलगा आपल्या बापाकडे जातो खाली हाताने, पित्या मला याची गरज आहे, पित्या मला हे वाटतंय, नाही का? पण बाप सगळेच गरजा पुरवेल का? नाही पुरवू शकत.